नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, दोन वर्षांची प्रतीक्षा अखेर आता समाप्त होताना दिसणार आहे. सायली आणि अर्जुनने हुशारी दाखवत जे आहे ते साक्षीच्या लॉकेट दोन्ही हिस्से त्यांचे जोडलेले असतात. त्यानंतर अर्जुन जो आहे तो आता कोर्टात ते लॉकेट जे आहे ते याचा दुसरा हिस्सा जो आहे तो आश्रमात सापडला होता, म्हणजे त्या रात्री आश्रमामध्ये साक्षी होती आणि तिनेच हा खून केला आहे. तर याचं प्रत्युत्तर आता म्हणून दामिनी वकीलकडे काहीच पुरावे नसतात. तर मित्रांनो, आता दुसरीकडे सायलीला खूपच आनंद झालेला असतो मित्रांनो, कारण तिचे मधुभाऊ आता निर्दोषपणे सुटणार असतात. साक्षी खोटं बोला बोलावी की हे माझं लॉकेट नाही आहे आणि त्याच वेळी आता अर्जुन ज्वेलरी शॉपचे पेपर्सही दाखवतो. त्याचमुळे कोर्टात हे सिद्ध होऊन जातं की हे लॉकेट जे आहे ते साक्षी आहे आणि साक्षी त्या रात्री आश्रमात गेली होती. तर मित्रांनो, आता हा आपण हरलोय हा धक्का आता दामिनी वकीलला पचत नसतो मित्रांनो. त्याचमुळे ते जज साहेबांना सांगते की दोन दिवसांची प्रतीक्षा म्हणजे दामिनी वकील पुन्हा पुढची तारीख मागण्याचा प्रयत्न करते. तर आता अर्जुन ऑब्जेक्शन घेत म्हणतो की आता याची काही गरज नाही, ही केस आता बंद करायची वेळ आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की कोण ही केस जिंकेल, काय होईल, सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.